प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक A grade, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ठाण्यातील नौपाडा येथील एका सोन्याच्या दुकानातून 1.30 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी 29 वर्षीय नोकराला अटक केली आहे. सोन्याच्या दुकानात चोरी झाल्याची पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीला गुजरात येथून अटक केली. ठाण्यातील या चोरीच्या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान अनेक ठिकाणी चोरीच्या घटना वाढताना दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार यशवंत पुनमिया याच्या मालकीच्या विरासत ज्वेलर्समध्ये ही घटना घडली. 11 मे रोजी विरासत ज्वेलर्समध्ये चोरीची घटना घडल्याची पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आणि विरासत ज्वेलर्समध्ये काम करणारा नोकर विशाल सिंग राजपूत याने दुकानात चोरी केली. गेल्या 2.5 वर्षांपासून तो दुकानात काम करत होता. एके दिवशी मालक यशवंत यांनी सिद्धार्थ ज्वेलर्स या दुसऱ्या ज्वेलर्सच्या दुकानातून सोन्याचे दागिने आणायला सांगितले. राजपूतने ते सोने घेतले आणि त्याने ते मालक यशवंतना दिले नाही. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा संधीचा वापर करत यशवंत वॉशरूममध्ये असताना आणि दुसरा कर्मचारी ग्राहकामध्ये व्यस्त असताना आणखी दागिन्यांची चोरी केली आणि घटनास्थळावरून फरार झाला. राजपूत परत न आल्याने मालकाला संशय आला आणि त्याने थेट पोलिसांनी गाठले. पोलिसांनी या प्रकरणी नोंद घेतली. राजपूत आणि त्यांच्या साथीदाराने यापूर्वी असाच गुन्हा केल्याची नोंद आहे. LT मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे राजपूतने दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरला, जेणेकरून त्याला पोलिसांनी पकडायला नको. परंतु पोलिसांनी महिन्याभरातच आरोपीला अटक केली. Bureau report, 7 Star News, Vita.